तुम्ही कधी एकटे असताना शांतपणे बसून विचार केला आहे का, तिनं तुमच्यासाठी काय केले आहे याचा? ती तासनतास स्वयंपाकघरात काही बाही बनवत असते आणि तुम्ही काही सेकंदात ते फस्त करता. कधीतरी ती उन्हात काहीतरी वाळवते तर कधी पाण्यात काहीतरी भिजवते. कधी चटपटीत मसालेदार, कधी कधी गुळापेक्षाही गोड, तर कधी तिखटा आंबट गोड चवीचं. मेथीच्या पराठ्यात, गाजराच्या हलव्यात, भोपळ्याच्या भरितात, जवसाच्या चटणीत, बारीक चिरलेल्या कोथिंबिरीत, तर कधी वेलदोड्याच्या टरफलात. आपण फक्त सजलेली डिश पाहतो आणि ताव मारतो, पण आपल्याला दिसत नाही स्वयंपाकघरातील उष्णता, हातावर गरम तेलाचा शिडकावा, अंगावर आलेली गरम वाफ, कापलेल्या खुणा, पायांना येणारी सूज, पांढरे होणारे केस आणि थकत चाललेलं तिचं गात्र ती जाणवू देत नाही. त्या छोट्याशा स्वयंपाकघरात कधीतरी नीट बघा, तुम्हाला तीच दिसेल. ओट्याचा आधार घेऊन उभी असेल. वर्षानुवर्ष काय बदललेलं आहे? काही दात सरकले असतील, काही केस गळून पडले असतील, तुमच्या घरात घरामध्ये रूपांतर करताना काही सुरकुत्याही आल्या असतील. तिच्या नाकावर येणारा चष्मा, हातात वळणारा लाडू, गोल गोल गरगरीत पोळी लाटताना व्यस्त असणारी तिची नजर, आजही ती तेच करते. गेले अनेक वर्ष ती तेच तेच करते आणि तुम्हाला बघताच मग विचारेल, काय हवंय तुला? हे सर्व कुठून आणते माहीत नाही, किती आणते कुणास ठाऊक, कशात किती काय काय घालते, पुरवून उरवते मात्र. कधीतरी विचार करा, आजवर तिनं जे काही केलं असेल ते तुम्ही नक्कीच करू शकणार नाही. तिच्या मनातल्या काही अव्यक्त भावना आणि दडपलेल्या इच्छा कधी पाहिल्याच आठवतंय, ज्या आपल्याला दिसत नाहीत. कारण न दिसणाऱ्या गोष्टी पाहणे आपल्यासाठी महत्त्वाचे नसते कधी. रादर तसा चष्मा आपल्याकडेच नसतो. कधी तिच्या अनुपस्थितीत जेव्हा दोन बिस्किट आणि तिनंच केलेला चहा हातात घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर येऊन कोचावर स्वतःला झोकून देतो, तेव्हा मग तिचेच शब्द विचार करायला भाग पाडतात, काय हवंय तुला? कारण एवढ्या वर्षात तिनं फक्त अन्न शिजवलेलं नसतं, तर तुम्हाला पण तयार केलेलं असतं स्वतःला मिटवून.
बनवायला तास लागतात हो. संपूर्ण घर उभं केलंय तिनं रात्रंदिवस मेहनत करून. तुम्ही एकदा यादी बनवता का तिनं काय केलं आहे याची? यादी बनवता येणार नाही प्रयत्न केला तरी, पण चष्मा नक्कीच बदलू शकतो आपण. तर मित्रांनो, कशी वाटली कथा एका स्त्रीसाठी, एका आईसाठी, एका बायकोसाठी? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.